या ॲक्टिव्हिटीमध्ये तुम्ही वर्ड दोन हजार एकोणीसच्या Clipboard ग्रुपबद्दल शिकणार आहात. तुम्ही पाहणार आहात कॉपी, कट आणि Paste कमांडचा वापर करणे, फॉरमॅट पेंटरचा वापर करणे आणि कॉपी केलेले आयटम्स क्लिपबोर्डच्या टास्क पेनमध्ये बघणे. होम टॅबचा Clipboard ग्रुप वर्ड युजर्ससाठी महत्त्वाचा आहे, कारण तो कॉपी पेस्टचे काम सोपे करतो. अनेकदा आपल्याला एकाच वेळी अनेक आयटम्स कॉपी करायचे असतात आणि इथेच Clipboard उपयुक्त ठरते. चला आपल्या डॉक्युमेंटमधील एक आयटम एका पेजवरून दुसऱ्या पेजवर कॉपी करूया. आधी टेक्स्ट सिलेक्ट करा. Clipboard ग्रुपमधील कॉपी ऑप्शनवर क्लिक करा. डॉक्युमेंटमधील हवे असलेला पेज अथवा लोकेशनवर जा. आता Clipboard ग्रुपमधील Paste ऑप्शनवर क्लिक करा. आता Cut ऑप्शन कसा वापरायचा हे बघण्यासाठी इमेज सिलेक्ट करा, जी तुमच्या डॉक्युमेंटमध्ये आधीच इन्सर्ट केलेली आहे. Cut ऑप्शनवर क्लिक करा. फक्त डॉक्युमेंटमधीलच आयटम मूव्ह किंवा कॉपी करणे नाही, तर हे तुम्ही इतर सोर्सेससाठी पण वापरू शकता, जसे की इंटरनेट, एक्सेल किंवा पॉवरपॉइंट डॉक्युमेंट इत्यादी. तुमचा माऊस कर्सर Paste कमांडवर घेऊन जा. ड्रॉपडाऊन ॲरोवर क्लिक करून तीन आयकॉन कमांड्स बघा, ज्या तुम्हाला विविध ऑप्शनमध्ये Paste करायला मदत करतील. या मेन्यूमध्ये अजून दोन कमांड्स आहेत, Paste स्पेशल आणि सेट डिफॉल्ट Paste. आता हव्या त्या पेजवर जा आणि Paste ऑप्शनवर क्लिक करा. इमेज मूव्ह झालीय. एखाद्या सिलेक्शनचा लुक आवडलाय का? तुम्ही फॉरमॅट पेंटर वापरून तोच लुक तुमच्या डॉक्युमेंटमधील दुसऱ्या कंटेंटला अप्लाय करू शकता. ही अजून एक उपयुक्त कमांड आहे, जी तुम्हाला एन्हान्स्ड फॉरमॅट तसेच कॉपी करायला मदत करेल. तुम्हाला आवडलेल्या लुकसोबत कंटेंट सिलेक्ट करा आणि मग फॉरमॅट पेंटर आयकॉनवर क्लिक करा. आता फॉर्मॅटिंग टूल ऑटोमॅटिकली अप्लाय होण्यासाठी दुसरे काहीतरी सिलेक्ट करा. लेफ्ट माऊस बटन होल्ड करून टेक्स्ट सिलेक्ट करा आणि मग माऊस बटन रिलीज करा. यामुळे किती वेळ वाचतोय ना? जर तुम्हाला सेम लुक अनेक कंटेंटला अप्लाय करायचा असेल तर तुम्ही फॉरमॅट पेंटर आयकॉनवर डबल क्लिक करू शकता आणि सेम ॲप्लिकेशन स्टेप्स फॉलो करू शकता. जर तुम्ही Clipboard कमांडवर असलेला ड्रॉपडाऊन ॲरो क्लिक केला तर तुम्ही Clipboard टास्क पेनला कॉपी केलेले सर्व आयटम्स दिसतील.
इथे तुम्ही सर्व आयटम किंवा कंटेंट एका वेळी Paste अथवा क्लिअर करण्यासाठी Paste ऑल किंवा क्लिअर ऑल ऑप्शन वापरू शकता. तुमच्या कॉम्प्युटरमधील टॅब्समध्ये स्विचिंग करून सर्व कॉपी पेस्टिंग क्लटर सेव्ह करण्यासाठी तुम्ही सर्व आयटम्स किंवा कंटेंट आधी Clipboard टास्क पेनमध्ये ठेवू शकता आणि मग आवश्यकतेनुसार त्यांना डॉक्युमेंटमध्ये इन्सर्ट करू शकता. हे चांगलं आहे ना? इथे युजरच्या सोयीसाठी मूव्ह, साईज आणि क्लोज असे टास्क पेन ऑप्शन देखील आहेत. क्लिपबोर्ड्स टास्क पेनच्या खालच्या बाजूला तुम्हाला ऑप्शन्स ही कमांड दिसेल, जी तुम्हाला भविष्यातील वापरासाठी काही रूल्स सेट करायला मदत करेल.